नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. घास वाळला होता, त्याला नांगरून पाळी घालायची. नांगरलाय घास, वाळलेले खोडकं बाहेर काढून टाकलेत इचून. आता पाळी घालून घ्यायची, हे तूर लावायची. वाळून गेला तर समजा घास, तूर निघाले, घास लावायच्या शेतच रान पडून राहिलं होतं म्हणून नांगरून बळीराम नांगरले. आता पाळी घालायची. खोडकं गोळा करून टाकले तर कुळप झोपलाय, याची पाळी घालून. चल वर. चल. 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 चल.
चल रे. वर. चल. तळ्याच्या कडीला चारायला लागलोय. मग बैलाली घास ती टाकला कापून. सकाळी घास वाळला होता, ते नांगरून पाळी ती घातली. कळ्या नांगरानं नांगरलं, वाळलेले खोडकं काढून टाकले, इचून ती बांधावर नेऊन टाकले. पुन्हा पाळी घालून तूर लावली त्याच्यात. लय मोठं रान वाळलं होतं, पाणी गेलं नाही तिकडं. नळ्या चॉकअप झालत्या, बंद झालत्या नळ्या. ते तर घाण अडकल त्या नळ्यामध्ये, तिथं पाणी पोचलं नाही. घास वाळला होता. आणि सकाळी बळीराम नांगर आणून नांगरून घेतलं. पुन्हा दोरी पाळी घालून ती ते तूर लावून घेतली आहे. लय मोठं रान पडून राहिलं होतं. कावळा चारा आहे खायला तर चांगला मस्त आपलं. घरी गेले की कडबीची, ज्वारीच्या कडबीची घासाची कुटी खात्यात, आराम होत्यात वासरं. पाणी ते पाजून आणले तर अजून डबल चारायला. विहिरीपाशी आलोय, विहिरीच्या खालून चारायलोय. बैलाली घास सकाळी शिवरेचा पाला टाकला होता, पुन्हा घास टाकला होता, खाल्लाय बैल पण पाणी पाजून बांधले. तर विहिरीचं पाणी रॅम्पमध्ये आलंय. विहीर घेताना रॅम्प घेतला होता, पाणी आलंय, अर्धी आली म्हणायचे विहीर. विहिरीच्या कडेला चारवले वासरं, खायलेत कवळं गवत. सकाळी पाळी ती घालून तूर लावून घेतली, दोरी हातातून तूर लावून घेतली. दोरीनं वाकडी तिकडी होत नाही तर तूर लावली. उद्या तुरीला पाणी द्यायचं. सकाळची लाईट आहे, सकाळी नाना पाणी देते तर दारात काढावं लागतं सकाळी घेणं. घास ती टाकला होता बैलाली, घास सुबाबळीचा पाला, कवळा पाला आहे. लाकडं निबर झाले नाहीत अजून.